केवढ्याला भैया प्लेट आपली?
चाळीस चाळीस रुपये तीन पीस.
हा, चटण्या कोण कोणत्या आहेत आपल्याकडे?
सांबार, चटणी, तिखट आणि मसाला.
हा हा, चेन्नई सगळं काम चालू आहे, बघू शकता. इडली बेकिंगला लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. फक्त रश बघा आता गेल्यावरली, बघू शकता ट्रॅफिक आणि त्यांचा हात बघा कसं चालतंय फास्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आता वाजलेले आहेत पावणे पाच आणि आज मी आपल्याला घेऊन जाणार आहे गांधी चौकामध्ये. आपल्या लातूरमध्ये एकदम असे बेस्टपैकी इडली फार सकाळच्या टाईममध्ये आपल्याला भेटत असते, तर तेच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण कव्हर करणार आहोत. आता मी उभा आहे आदर्श कॉलनी येथे, आता इथून आपल्याला जायचे गांधी चौक येथे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ते स्पेशल इडली जे की पहाटेपासून ते स्टॉल चालू असते ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण निघूयात. हे बघा इथं मोकाड कुत्रे गाडीच्या समोर यायचा प्रयत्न करतायत लाईटच्या प्रकाशामुळे. आणि हे आपल्या लातूरमधला फ्लायओव्हर, तर फ्लायओव्हर नाही घेता आपण खालूनच जाऊ. हे बघू शकता सकाळचं ट्रॅफिक. हे टिप्पर दिसलेलं इकडं भारत पेट्रोलियमची गॅसची गाडी, हे ट्रॅव्हल्स येत आहे. ट्रॅफिक थोडंसं आहे सकाळचं, नाही असं नाही, पण आता पाच वाजत आहे. लातूर पोलीस दलाचं टोल फ्री नंबर लावलेला आहे, बघू शकता. हे आपल्या महाराजांचा पुतळा असं इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण आलेलो आहेत. आणि बघू शकता सकाळचं दृश्य. हे कुत्रे मात्र रोडला मध्ये असती, कसं थांबलाय मला कळना गेलंय. हे आपण पोहोचत आहोत आता गांधी चौकामध्ये, बघू शकता. हे महात्मा गांधीचा स्टॅच्यू बघू शकता. आणि हे आहे गांधी चौक. या गांधी चौकात लेफ्टला आहे इडलीचं स्टॉल. त्यांची तयारी सुरू आहे. लवकर दुसरा गाड्या येऊन सगळं माल इथं ठेवून इडली विक्रीस चालू होईल. एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये इडली स्टॉल चालू होईल. हे बघा, तयारी सुरू आहे सध्या. हे बघू शकता, चमचे, पाण्याचे जे मग, हे सगळं वरती काढून त्यांचं सेटअप त्यांनी लावत आहेत. लवकरच त्यांचा दुसरा श- गाडा येईल, सगळं त्यात सामान रेडी असेल, लगेच इथं विक्रीसाठी चालू होईल. तर आपले सगळे मित्रबंधू इथं इडलीसाठी वाट पाहत आहेत. बघू शकता, सकाळचे पाच वाजून दहा मिनिट झालेले आहेत सध्या. तर स्टॉल लक लवकरच चालू होईल. आपण वाट बघू थोडा वेळ. बघू शकता, लगभग चालू झालेली आहे आणि यांचा स्टॉक आलेला आहे. आता सगळा स्टॉक इकडं गाड्यामध्ये लोड होईल, पुन्हा इथून वितरण चालू होईल. बघू शकता, सगळा माल ह्यांनी आपला रेडी करून आणलेला आहे घरून. हे भांडे, पातेले, सगळा सेटअप तयार लावत आहेत. बघू शकता, सगळं पाण्याचं बॅलर भरून ठेवलेलं आहे आताच. हे सांबर गरम राहण्यासाठी शेगडी आहे इथं, बघू शकता. बघू शकता किती डेडिकेशन नाही सगळं काम चालू आहे. बघू शकता, तयार होत आहे. सगळं प्लेटचा सेटअप इथे येत आहे, बघू शकता.
बघू शकता गिऱ्हाईकासाठी लवकरात लवकर इडली देण्यासाठी लगबग चालू आहे. सगळ्यांचेच हात काम चालू आहे, कोणच बसून नाही. हे बघू शकता गरम गरम आता सांबर रेडी झालेला आहे. त्या मोठ्या कॅनमध्ये भरून आपल्यासाठी सर्व केलं जाईल.
इथे सेटअप लावला चालला आहे. बघू शकता इडली इडली चटणी एकदम असे फ्रेश इडली चटणी आपल्याला इथं बनवलेली आहे. हे बघू शकता सांबार.
लोकेशन बघा, हे महात्मा गांधीचा पुतळा आणि तसंच आपला हे गंजगोलाईकडे जाणारा रस्ता, हे गंजगोलाईकडे जाणारा रस्ता मंदिराकडे, आणि त्याच्याच हे लेफ्ट साईडला हे स्टॉल जे की मी तुम्हाला म्हणलो आहे लातूरमधली सर्वात हायजेनिक आणि बेस्ट इडली अनुभवायची असेल, विशेष अशी टेस्ट, त्याची टेस्ट आहे आणि सांबार पण एकदम बेस्ट. तुम्ही फक्त रश बघा आता गेल्यावरली बघू शकता की ट्रॅफिक आणि त्यांचा हात बघा कसं चालतंय फास्ट. माझी तमाम लातूरकरांना विनंती आहे, एक वेळेस इथे इडलीचा स्वाद घ्यायला नक्की या. ह्या गर्दीहून तुम्हाला अंदाज आलाच असेल की या इडली क्वालिटीची काय खासियत आहे, हे बघू शकता.
तिखट नको रे एकला. सागर अजून दे. सांबर कडला पुन्हा एक पीस घ्या. हा देतो बाहेर चटणी.
बघू शकता हे इडली चटणीचं पात्र आहे. हे बघा ही इडली भक्कम अशी फार एक मोठ्या आकाराची इडली आपल्याला तीन इडल्या इथं सर्व केल्या जातील. इथं आपल्याला एकच मेनू भेटणार आहे इडली, आणि ते पण सर्वात बेस्ट पैकी बेस्ट. हे सगळे इडली खायला आलेले आहेत आपले बंधू, बघू शकता. हे चालू होऊन पाच मिनिट झालं, पण आतापर्यंत पंचवीस एक प्लेट यांनी डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. बघू शकता, बघू शकता क्राऊड कसा आहे आणि त्यांचा हात बघा कोणत्या स्पीडनं चालत आहे, कारण की हे दोन ते तीन तासामध्येच यांनी पूर्ण ह्यांचं गिऱ्हाईक करावं लागतं ह्यांना. पुन्हा सकाळी दहाच्या नंतर हे सगळं फिनिश होऊन जातं इडली इडली. बघू साईज बघा, नॉर्मल पेक्षा खूप मोठी इडली आहे. हा, नॉर्मल पेक्षा खूप मोठी इडली आहे.
बघू शकता, हे बघता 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 इथं सत्तर ते ऐंशी लोकांचं इथं गिऱ्हाईकांचं चालू झालं सकाळचं. आपण पण इडली इथं ट्राय करणार आहे. बघू शकता बघू शकता ट्रॅव्हल्सची वर्दळ पण आपल्या शहरामध्ये येणं चालू झालेलं आहे. बघू शकता प्रत्येकाच्या हातात प्लेट आहे आणि ते सगळे आवडीने इडली आपले खात आहेत. तर लातूरकरांना विनंती आहे, एक वेळेस नक्की भेट द्या. इथे इडली पण तुम्हाला फक्त चाळीस रुपयामध्ये मिळणार आहे. तर इडली बेकिंगला लावलेली आहे, बघू शकता. वरचं स्पेशल जग इथं ठेवलेलं आहे, म्हणजे ग्राहकांनी आपल्या मनावर येऊन त्यांनी जेवढं पाहिजे तेवढं घ्या. इथं काय त्यांना लिमिट नाही आहे, काय घ्यायचं काय नाही. बघू शकता. तर बघू शकता आता हे जे मल्हार इडली सेंटरचे मालक आपल्या सोबत आहेत. घ्या घ्या चहा घ्या, बोलत बोलत का चला, बोलत बोलत बोलत.
चहा घ्या तुम्ही पण घ्या.
हा तर भैया कधीपासून आहे आपलं हे आता इडली स्टॉल जे आहे आपलं लावलेलं तुम्ही?
जवळजवळ वीस वीस वर्ष होऊन गेले सर, वीस वर्ष.
वीस वर्षापासून आपण इथं सेवा देत आहेत.
जय वीस वर्ष ग्राहकाच्या सेवेमध्ये आहोत.
बर बर.
पाच रुपये इडली असताना आपला व्यवसाय सुरू आहे.
पाच पाच रुपये.
पाच वर्षात सगळं आपलं उपजीविका आहे धंद्यावर.
हा
घरचे तीन माणसं, बाहेरचे दोन माणसं आहेत.
बर बर.
घर चार चार आहेत, चार.
टोटल पाच माणसं इथं तुम्ही, चार माणसं इथं मेहनत करता.
तर इकडं प्लेट इकडं का प्लेट इकडे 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 इकडं
किती वाजल्यापासून चालू होते भैया इडली आपले?
मला द्या, मला द्या, मला द्या. बस बस. पाण्याची बॉटल देऊ.
किती वाजल्यापासून आपले चालू होते?
पहाटे पाच ते अकरा वाजेपर्यंत. तुमची एक इडली एक सिंगल पन्नास झाले. गांधी चौक म्हणले की जय मल्हार म्हणले मला कोणी ओळखत आहे मला.
थोडस. अच्छा अच्छा अच्छा.
गांधी चौक जय मल्हार,
तरी बी आता आपलं लातूरचं आपलं हे पार जिल्ह्यामध्ये जायला पाहिजे, महाराष्ट्रात जायला पाहिजे, त्यासाठी खास इथं.
पप्पू पप्पू झिपरेवाले गांधी चौक म्हणले कोणी ओळखत आहे. जय ओल्ड जय मल्हार.
हा, तर आपल्याला काय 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 देणार आपण इथे?
काय नाही, फक्त एकच आयटम इडली सांबार चटणी, दुसरं काही नाही आपल्यापाशी.
अच्छा, तर आम्हाला दाखवू शकता का ते इडलीचं तुमचं नॉर्मल पेक्षा मोठं काय आहे विशेष? हे असं तुमचं काम फक्त इडली लावायचं रॅक मध्ये.
हा, माझं काम फक्त इडली लावायचं.
हा, पात्र घ्यायचंय आणि हे तुमचं त्या गॅसवर आपलं ठेवून हे असं किती वेळेस करावं लागते तुम्हाला आता सकाळी पाच पासून अकरा वाजेपर्यंत ही रॅक भरणे काढणे?
हा हा, आणि पहाटे पाच वाजेपासून ते अकरा वाजेपर्यंत.
हा, तुमच्याकडे काम तीच फक्त.
हा, फक्त इडली घालायचं.
हा, फार हात बसून गेला तुमचा, बराबर माप टाकता तुम्ही.
हा, प्रॅक्टिस दहा वर्ष.
हा, किती वर्षापासून करताय? दहा वर्ष.
हा.
हे तुम्ही घरचेच मेंबर का त्यांच्या?
हो, घरचाच मेंबर आहे.
बर बर बर, चालतंय. हे बघू शकता एकंदरीत आपण जे मल्हार इडली गृहाचं आपण सगळं काय इथं कसं काम चालतंय हे सगळं आपल्याला दाखवलंय. तरी आपल्याला अजून जवळून दाखवतो. हे बघा, ही हिरवी चटणी आहे आपण जी बघता, हे सांबार आहे आणि हे पांढरी चटणी, एकदम असं स्वादिष्ट असं चटणी टोटल बघू शकता. आणि हे क्राऊड आपल्या आता इडली खाण्यासाठी आलेलं हे क्राऊड. आणि दुसरं मोठं एक इडली ट्राय करू. हे बघू शकता क्राऊड. बघा, आपली इडली आलेली आहे. तर आपण साईडला बसून ट्राय करू. चला, हे बघू शकता एकदम असं भरीव असं मोठ्या मोठ्या इडल्या आणि पांढरी चटणी, हिरवी चटणी यांनी इथं आपल्याला दिलेले आहेत. तर मी इडली खातो आणि तुम्हाला सांगतो एकदम टेस्ट कशी आहे काय नाही. हा मामा, सांगा या इडली इडली सेंटर बद्दल सांगा माहिती थोडी, कसं कसं आहे, टेस्ट कशी आहे इडलीची?
इडलीची टेस्ट, सांबारची टेस्ट, चटणी बी एकदम टेस्टीची आहे.
हा,
एकदम सुंदर मिळणार इथं. तसलं काय रात्री केलेला माल मिळणार नाही, सर्व ताजा माल असतो, फ्रेश माल, फ्रेश माल, स- गरम माल, सगळं सगळं.
फ्रेश फ्रेश माल, ताजा गरम माल.
अं, दहा वर्ष झालं इथं येतो इडली खाण्यासाठी.
बर बर, दहा वर्षापासून
हा, रोज किती नंबरवरून आला तुम्ही?
बारा नंबरवरून आलोय मी.
बारा नंबर पाटी, बार लातूरच्या एका कोपऱ्याला
बारा नंबर. हा,
लातूरच्या कोपऱ्यावरून इकडे आलोय खास इडलीसाठी.
शेवटच्या, खास इडलीसाठी इथं. अरे बाप, बघू शकता.
एवढे सुंदर मिळते हो इथं.
हा हा हा,
सांबार तुम्ही पण खाऊन बघा, ते एकदम एक
हो.
बघू शकता इथं असे समाधानकारक सगळ्यांचे रिव्ह्यू आहेत.
नंबरचं सांबार. हं.
धन्यवाद काका.
हो सर.
तर मित्रांनो, एकंदरीत आता आपल्याला इडलीचा रिव्ह्यू द्यायचा असेल तर मी सांगणार की शंभर शंभरपेक्षा शंभर मार्क, कारण की इथली इडली एकतर तुम्हाला सर्व केली झालेली ती गरमच्या गरम इडली आणि त्यात तुम्हाला पांढरी चटणी, सांबर प्लस हिरवी चटणी आणि एकदम फ्रेश असं इडली आणि ती क्वालिटी पण तुम्ही मला बघितलं असतं तर एकदम कुसकुशीत आणि इडली साईज बी नॉर्मल इडलीपेक्षा आपल्या दु-, आपण दुसऱ्या इडली सेंटरला जाऊन जे खातोय त्याच्यापेक्षा दुपटीनं मोठी आहे. आता मी एकच प्लेट इडली खाल्ली तर एकदम माझं आता फुल झालेलं आहे, तर मी बारा वाजल्याशिवाय तर जेवण करणार नाही, सगळं काही ओके आहे. तर लातूरकर किंवा लातूरकर किंवा लातूर जिल्ह्यातील जेवढे बी आपले खवय्ये आहेत किंवा लातूरला व्हिजिट देणारे आहेत त्यांच्यासाठी मला एक रिक्वेस्ट करायची आहे, तुम्ही आल्यानंतर लातूरमध्ये गांधी चौकाच्या लेफ्ट साईडला हे जे मल्हार इडली सेंटर जे आपल्याला इथं दिसत आहे तर इथं येऊन एकदा इडली नक्की ट्राय करा, नक्की समाधानी व्हाल आणि आपल्या पण मित्रांना आपण सांगाल. तर एकंदरीत सगळ्यांना व्हिडिओ शेवट पण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.